दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
गेल्या पंधरा दिवसापासून सोलापूर जिल्ह्यामध्ये आणि शहरामध्ये जोरदार पाऊस बरसत आहे. यामुळे अनेक नदी, नाले, ओढ्यांना पूर आल्याची परिस्थिती सध्याला दिसून येते. याच पावसाचा फटका सोलापुरातील अनेक वस्त्यांना देखील बसलेला आहे. सोलापूर मंगळवेढा रोडवरील देगाव नजीकच्या असणाऱ्या बसवेश्वर नगर येथील अनेकांच्या घरात पाणी शिरल्यामुळे त्यांच्या घरात ठेवलेलं अन्नधान्याचं नुकसान झालंय. तसंच गेले कित्येक दिवस त्यांना जीवनावश्यक वस्तू आणि पिण्याचं पाणीही मिळालं नसल्याचं येथील नागरिकांनी सांगितलं. यावेळी प्रसार माध्यमांना माहिती देताना नागरिकांनी सोलापूर महानगरपालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी कधीही या क्षेत्राची पाहणी केली नाही, तसंच केलेल्या तक्रारीची दखल देखील घेतली नसल्याचं यावेळी सांगितलं.
पासून आम्ही फोन लावला. आम्ही नवनाथला लावला होता, नवनाथ चव्हाणला.
कोणाला लावला होता फोन?
नवनाथ चव्हाण ते म्युन्सिपाल्टीवाल्याला फोन लावले, गाडी येते म्हणून. आतापर्यंत गाडी आलीच नाही. सकाळपासून आम्ही वाट बघायला लागलो गाडीची. पाणी काढायला यात गाडी येते, गाडी येते म्हणा लागले, ते अजून गाडी पाठवली नाही. ती मग पाठवले नाही म्हणल्यावर आता त्याने गेले ते आणता म्हणून गाडी. पण आम्हाला कसं माहिती आहे, पाणी पहिले काढून द्यायला पाहिजे ना पहिले. आता मरायला लागलो आम्ही उपाशी तपाशी, आठ दिवस झालं बसलाव इथं.
समजा धान्य वगैरे समजा धान्य वगैरे.
बसलं तर आमची दखलच कोण घेईना. आणि कुठलं महानगरपालिकावाले आले नाही, ते कोण आले नाही, ते कोण दखल सुद्धा घेईना. ते चव्हाण पवारला जेवढं सांगितलं त्याने आले, बघितलं आमचं, त्याने सुद्धा फिरून लई जणाला फोन केले ते, पण कोणच येऊन आतापर्यंत पोहोचले नाही.
म्हणलं होतं, केलं नाही म्हणून सांगा.
मराठी बोला. आणि चार आठ दिवस झाला आम्ही बाहेरच असंच फिरायला लागलो आणि एक सुद्धा दखल घेईना, काय नाही. आणि र- ड्रेनेज तर केले नाही, ते रस्ता आम्ही अडवला होता.
रस्ता अडवला तर मी रस्ता घातले.
रस्ता काय होते परत आम्ही करून देतो का, कोण करून घेत नाही. त्याच्या घरासमोर असंच राहू द्या म्हणून बी सुद्धा आम्हाला बोलल्यालं.
अगोदर ड्रेनेज करा म्हणलं होतं,
आणि पहिले ड्रेनेजच करा म्हणलं होतं आम्ही, ड्रेनेज करा आणि परत आमचा रस्ता करा म्हणत होतो.
ड्रेनेज केले नाही, रस्ता करून टाकले. रस्त्यावरून पाणी जायला रस्ता वाट नाही आणि पाणी घरात थांबायला, सर्वीकडचं पाणी येऊन घरामध्ये घुसायला आठ दिवसापासून.
सोनाबाई राठोड.
तर रोडला रोड पाणी चालले, घरात शिरले, जेवण पाणी सगळं वाहून गेले.
घरात सगळं पाणी शिरलं साहेब. हा, तुम्हाला मतदान टाकताना कसं येता तुम्ही, कसं पाया पडत येता, असं करतो तसं करतो.
हा, ड्रेनिंग घाला म्हणलं तर पहिले रोड घातली.
आमचं गोरगरिबाचं तर काय फजिती चालली आहे बघायला येत कोण तर माणसं आहे का हवा आम्हाला? हा, कसं करायचं?
केल्याला
हे जे भाजपचे जे केले ना सरकार, त्यांनी म्हटले की ड्रेनेज करून देतो, का केले ना आतापर्यंत? हो, कॅमेरा तिकडे करून.
देगाव बसवेश्वर नगर ह्यातील पाण्याचे सोयी काय नाही आहे आणि समजे पाणी आठ दिवसापासून इथं रोड घरामध्ये समजा पाणी शिरलेलं आहे, तरी काय खाण्यापिण्याचे काय समजा धान्य भिजून गेलेलं आहे, तरी कुणी येऊन बघू बघू शकत नाही. आमदार खासदार कुणी आलेले नाही इथं. मग त्याच्यामुळे आम्हाला इथं परेशान झालेलं आहे. जे जेवणामुळे आम्ही काय खाल्लं नाही.
रोड करे तर रोड आडवा खाले ते
रस्ता केले रस्ते केले तरी पण याला ड्रेनेज नाही केलं, पाणी जायचा रस्ता वगैरे काय केले नाही.
आडवं घेता तर घेतात.
परत रस्ता काय ड्रेनेज करतो म्हणून सांगितलं, केलं नाही. घरामध्ये समजा पाणी शिरलेलं आहे.
कोणी बघायला आलं नाही का महानगरपालिकेचं?
कुणी नाही, कुणी सुद्धा महानगरपालिका नाही, कुणी नाही, कोणी साहेब आलेले नाही बघायला इथंपर्यंत आतापर्यंत.
किती दिवसापासून हा प्रॉब्लेम?
आता आठ दिवस झाला हे पाऊस पावसामुळे प्रॉब्लेम आहे.
याची कंप्लेंट तुम्ही कोणाकडे केली होती का?
आम्ही कंप्लेंट नाही दिलं, तरी पण न- नवनाथ चव्हाण यांच्याकडून आम्ही कंप्लेंट दिलेली आहे.
भाजप भाजप आळत फोडणच आळत फोडण आबे येईन तो पाचशे मी नाही येन आवाज निधी निघत एक.
काही सांची सर तो हम.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.